अंबरनाथ पूर्वेतील गॅस गोडाऊन जवळील आनंद पार्क परिसरात घडलेल्या सोनसाखळी चोरी प्रकरणाचा उलगडा झाला. शिवाजीनगर पोलिसांना यश आले. नाथवाला शाळेच्या बसवर सोडण्यासाठी गेलेल्या श्रीमती नायर यांची सोनसाखळी दुचाकीवरून आलेल्या तिघा चोरट्यांनी लंपास केली होती. या घटनेनंतर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. त्यानंतर डीबी पथकातील सचिन देवरे, कैलास पादीर, विकास दळवी यांच्या पथकाने तपास करत बदलापूरमधून तीन चोरट्यांना अटक केली. आकाश उर्फ बटला सिंग, अमन यादव आणि रणजित सिंग अशा आरोपींची नावे असून त्यांच्याकडून चोरीस गेलेली सोनसाखळी हस्तगत करण्यात आली. न्यायालयाने तिन्ही आरोपींना पोलीस कोठडी सुनावली असून यापूर्वीही त्यांच्या विरोधात चोरीचे गुन्हे नोंद असल्याचे समजले. या प्रकरणात भाजपच्या स्वप्नाली शिंदे यांनी घटनेच्या पहिल्या दिवसापासून श्रीमती नायर यांना न्याय मिळवून देण्यासाठी पूर्ण सहकार्य केलं. पोलीस आणि न्यायालयीन प्रक्रियेत त्या नायर यांच्यासोबत राहून 3 तोळ्याची अंदाजे 3 लाख रुपयांपेक्षा अधिक किमतीची सोनसाखळी परत मिळवून देण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. नायर आणि त्यांची मुलगी प्रीती नायर यांनी स्वप्नाली शिंदे यांचे मनःपूर्वक आभार मानले. दरम्यान या तपासादरम्यान पोलिसांनी आरोपीकडून आणखी तिघा नागरिकांचा मुद्देमालही जप्त केला. हा मुद्देमाल शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील यांच्या हस्ते नायर कुटुंबियांना गुरुवारी परत देण्यात आलाय. त्यांनी सर्व पोलिसांचे सुद्धा आभार मानले.
नमस्कार. आपल्या नायर आंटी आहेत. एक महिना झाला त्यांची चैन चोराने हे केली होती, चोरली होती. पण आज त्यांची पूर्ण त्यांना चैन मिळाली आहे. तर खरंच मी मनापासून पोलीस स्टेशनचं पूर्ण जी टीम जी ह्या मिशनला त्यांनी आज खरंच न्याय मिळाला आहे आज. आणि ह्यांच्यामुळे अजून दोघांचं मुद्देमाल त्यांनी मिळवलं आहे. तर खरंच मनापासून नंदनी मॅडम, आमचे सिनियर साहेब, पाटील साहेब, या सगळ्यांचं मनापासून मी धन्यवाद करते.
मैं विजया नायर, आनंद पार्क में रहती हूँ. मेरा चेन 4 जुलाई को चोरी हो गया था, वो पुलिस ने पकड़ा था. आज मुझे वो कोर्ट का प्रोसीजर के बाद वो वापस मिल गया. तो पुलिस को उसके लिए मैं तहे दिल से आभारी हूँ.